ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात कोणतेही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी परिमंडळ चारमधील हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये पासष्ट अंमलदार, पंधरा पोलीस अधिकारी आणि एस आर एफ प्लाटून सहभागी झाले होते. सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वऱ्हाडे, हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप आणि अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी या रूट मार्चमध्ये उपस्थित होते. हा रूट मार्च हिललाईन परिसरातील अनेक रस्त्यावरून मार्गक्रमण करत होता. या मार्चचा उद्देश नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे आणि शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची प्रतिबद्धता दर्शवणे हा होता. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वऱ्हाडे यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच कोणत्याही संशयास्पद गोष्टींबाबत त्वरित पोलिसांना कळवण्याची विनंती केली.